नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता वाजले दुपारच्या 2:30 आणि 2:30 वाजता मम्मीचं काय चाललंय तुम्हाला दाखवते. हे बघा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा, इथं चाललंय मोदक करायचं. आणि हे कशाचे मोदक आहे तुम्हाला सांगते. हे आहे गुलकंद. आणि हे गुलकंद आपल्या टेरेस गार्डनवरचे जे गुलाबचं झाड होतं त्याला खूप सारे गुलाब लागले होते, मग ते काढून मम्मीने घरात गुलकंद बनवले आणि आता त्याचं मोदक बनवते. फर्स्ट टाइम बनवते, आम्ही पण ही रेसिपी पहिल्यांदाच बघतोय आणि ती पण फर्स्ट टाइमच करते. आता बघूया कसं होते, है ना.
मी तळणार आहे, तळून करायचं.
आणि हे आता नेहमी आपण मोदक वाफवून करतो, पण ह्या वेळेला आता ते तळून करणार आहे. तर बघूया कसं लागते. माहीत नाही आम्हाला ही रेसिपी, पण तिने नवीन रेसिपी बघितली त्यामुळे ती आता ट्राय करायला लागली आणि बघूया आता कसं होतं.
ट्राय केल्या हा. आणि गुलाब गुलकंद खातोय तर गुलाब आपले वाळून पाकळ्या गळूनच जात्यात आणि वाया जात्यात.
हां,
त्यापेक्षा आपल्या शरीरासाठी गुलाब पण चांगलंच आहे ना, पोटात गेलंच पाहिजे.
तर आता बघूया तळल्यानंतर तुम्हाला दाखवते. इथं सियाचं ताट बनवले. सिया आता स्कूलमधून आली आणि आता तिला जेवायला वाढते. आणि मला पण आता जरा भूक लागली, कारण सकाळी लवकर जेवली होती, त्यामुळे मी पण जरासं भात आमटी घेतले. आणि चला आता सियाला जेवायला देते आणि मोदक तळताना मी तुम्हाला दाखवते आता. तर बघा आता तळायचं चालू आहे आणि ह्यात टाकले. घेतले का घ्यायचे
नाही, ते घे, चम्मच नाही घ्यायची.
एवढे बारक्या. तर आता तळायचं चालू आहे. तळल्यानंतर टेस्ट करून सांगते कसं झालंय आणि रेसिपी तुम्हाला मम्मी सांगेल, कारण गुलकंद काय मला येत नाही बनवता.
गुलकंद काय लय सोपं आहे, काय नाही.
कसं बनवायचं?
पाकळ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आधी, गुलाबची फुलं तोडून पाकळ्या वेगवेगळ्या काढायच्या. त्याला स्वच्छ जरा बघायचं काय एखादा किडा आहे का, का की हे पानावर नाही फुलावर नाही असतात. त्यामुळे निवडून स्वच्छ घ्यायचं, पाकळ्या धुवायच्या आणि त्यात साखर टाकून बारीक चिरून घ्यायचं हातानं, बस. आणि मग ते भरायचं आपलं ह्याच्यासारखं सारण सारखं भरायचं.
फक्त साखर टाकून चुरायचं.
हां,
साखर टाकून चुरायचं फक्त.
चुरून घ्यायचं, बाकी काय टाकायचं. याचा रस असतो गुलाबचा, तीच पातळ होऊन जातो. किती छान व्हायला लागलं बदामाचा रस थोडंसं.
तर गुलकंद तर सोपंच आहे, ते आता मम्मीने सांगितलंच. फक्त स्वच्छ धुवून वगैरे घेतल्यानंतर फक्त साखर टाकून त्याला असं चुरायचं, झालं गुलकंद रेडी. म्हणजे होममेड गुलकंद.
हा, आणि आपल्याला हातच्या साथ असं काय करायचं असलं तर चांगलंच आहे.
हां,
ताजं ताज्या पानावरचं.
आणि ते बनवून आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो, थोड्या दिवसांसाठी आपण वापरू शकतो, काही लगेच खराब नाही होत.
हम्म, खराब होत नाही,
पण होईल तितकं बनवल्यानंतर एका आठवड्यात कुठली वस्तू संपलेली चांगली, पदार्थ कुठलाही.
चांगलं.
जास्त दिवस ठेवून खाण्यापेक्षा फ्रेश खाल्लेलं चांगलं केव्हाही.
हा.
आणि आमचंच काय झालं होतं लास्ट टाइम दिवाळीच्या वेळेला, ह्याचं शंकरपाळीचं जे हे असते ना, आपण बनवतो पाक सगळा, मग ते जास्त झाला होता म्हणून आम्ही एक्स्ट्रा ठेवला थोड्या दिवसांनी करायचं म्हणून. मग थोड्या दिवसांनी आज उद्या आज उद्या करत ते झालंच नाही करायचं आणि शेवटी मग ते वेस्ट गेलं. त्यामुळे असं एक्स्ट्रा करून पण आपल्याला लॉसच होतोय. त्यामुळे जेवढं होईल थोडं थोडं करून खाण्यात फायदा आहे. मग आता 4 झालेत, चार चारच करायला लागले मम्मी. मी लाटून देऊ का पटापट? मग तू इकडं भर आणि लगेच टाक, तळायला वेळ लागतोय ना. लाटून भरते पटापट मी. आण ते मैदा असल्यामुळे वेळ लागतोय. आता एक घेतले मी टेस्ट करायला आणि हे नारळसारखं झालंय, म्हणजे बाहेरून कडक आणि आतून नरम. हे बघा, बघू शकता तुम्ही. छान झाले. धर, थांब तुला दुसरं देते. हे मम्माचं उष्ट आहे ना, मस्त झाले. काय?
छान झालं.
तर आता मोदक करून झालेत आणि थोडं पीठ राहिलं होतं, म्हणजे गुलकंद संपलं ना, मग थोडं पीठ राहिलं होतं तर त्याचं मम्मीने काय केलं तुम्हाला सांगते बॅक कॅमेराने. तर हे बघा एवढे हे झालं मोदक आणि उरलेल्या पिठाचं तिने पुऱ्या करून टाकल्यात ओव्याच्या. हे बारीक बारीक आहे तो ओवा आहे, ओव्याच्या पुऱ्या करून टाकल्या. तर चला आता संध्याकाळच्या कामाला लागूया.
ए,
ए त्याला पाहिजे वाटतं, दे रे बा विहान, दे त्याला.
<laughs> गाडी लई जोरात आहे.
खुळखुळा देणं
हा, नाहीतर
अगं ते गाडीत नुसते पदर खाली अडकले त्याच्या.
तसलं चालतच नाही.
हा.
ही पदूर सुद्धा पडल्याला मी तसंच ठेवते, त्याला पहिला धरून ठेवते.
बघ किती कळतंय.
आल्या.
त्याचं म्हणणं ते खुळखुळा
अगं सिया दे बाळाला दे ग जरा दे.
बाळाला दे, बाळाला दे, बाळाला दे.
असू दे, असू दे, असू दे.
आय
नाही हो, त्याला दुसरं खुळखुळा आणून देतो.
बाळ बाळ बाळ, हा द्या.
ए बाळाला दे, बाळ रडतंय रे बेबे.
ए, बाळ रडतंय म्हणून बाळाला दे.
अय्या बाळ रडतंय, ह्याला पण काय समजत नाही अजून.
नाही ना समजत नाही त्याला, म्हणून तर म्हणते.
तुझा घेतला होय दादानं घेतला तुझा. हा.
हो हो
दादानं घेतला तुझा. हा.
हो सिया, ए सिया मागे सर, सिया मागे सर.
नाही नाही. अरे ओ घेतलं होय दादानं.
बाळाला कोणी?
ए दादा दे, ए दादा दे, दी दी दादा, दादा दे लवकर.
अय्यो एवढंस बाळ दादा झालं होय.
दादा आहे.
ही दादा आहे, ही दीदी आहे.
ही दीदी आहे.
हा दादा दे रे बाळाला. हे रडते की बाळ रडते.
ओ ओ अरे दे विहान दे रे. ए कृष्णा,
विहान तू रडायला लागला सिया दीदीला पण हे करतो का नाही, ओरडतो का नाही?
ए बेबी दे ना बाळाला रे.
ए दुसरा आहे घे बाळाचं.
ए ए दे
बाळ रडतंय. एकदा नाही, एक दे. हे बाळ आहे, बाळ आहे.
छोट बाळ.
त्याला एक खेळायला लागतं त्याचं त्याचं.
चांगलं आहे उलट रमतंय तरी ग.
सिया थांब, सिया थांब, रडते बाळ ग.
ते सायकल मध्ये बसतोय, खेळतोच खेळतो असं पळून पळून जण.
हा मग तेच की खेळायला चांगलं रडण्यापेक्षा.
खेळतोय.
तुला मांडीवर घ्यायचं आहे? हा.
से मागे सरक जरा, मग तू मागे सरक.
मागे सर.
लय पुढं आले ते बाळ हलते ग.
होय. हा हा.
हा, कळत नाही त्याला.
कसं बघतोय. अरे इकडे इकडे.
आहा,
शौर्य ए वर्ष.
वंश,
शौर्य तिकडे आहे. शौर्य त्याचं ठेवलंय शौर्य.
त्याचं नाव शौर्य आहे काय? हा, छान ठेवले बघ.
माझ्या आवडीचं नाव ठेवलंय. हा.
चॉकलेट.
चला तर आता आम्ही आलो घरी आज मावशीच्या घरातून आणि आज त्यांनी जेवण केलं होतं पण लेट झालं, म्हणजे 8:45 वाजले.
आगाऊ ना. अजिबात.
नाही तर आम्ही लवकरच येणार होतो, पण त्यांनी न सांगता जेवण बनवलं, तर मग जेवून आलो. आणि
मी गेलते पान चपात्या आणायला. आता हे ना सांगायला नको, हे ना चालूयाच आपण.
सियाची शेंडी बघ कशी. हां, मग आम्ही नको नको म्हणून गपचूप त्यांनी स्वयंपाक करून ठेवला होता आणि मग जेवलो आणि आत्ता आलो. चला तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटू पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.